नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी आणली आहे, ती म्हणजेच कच्च्या पपईपासून पराठा कसा बनवायचा. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला माहीत आहे का कच्ची पपई आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. तर अशा कच्च्या पपईचा पराठा तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये नक्कीच ट्राय करू शकता. अगदी कमी वेळामध्ये होणारी ही सोपी रेसिपी आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता मऊ टम्म फुगलेला अगदी लुसलुशीत असा कच्च्या पपईचा पराठा बनवूया. तर बघू शकता कच्ची पपई साळ काढून घेतलेली आहे. आता हिला छोट्या होलच्या किसणीने किस करून घेऊया. तर बघू शकता मी इथे किसणी घेतली आहे आणि किसणीने किस करून घेतलेला आहे. आता साईडला ठेवूया. कणिक मळूया. तर त्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यानंतर 4 ते 5 चमचे तेल घालून घेऊया याच्यामध्ये, जेणेकरून आपले पराठे अगदी मऊ लुसलुशीत होतील. तर तेल घातलं की हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे कणिक तयार करून घ्यायचं आहे. कणिक आपला तयार झालेला आहे. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी सैलसर पण नाही, असं कणिक मळून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं साईडला ठेवूया भिजण्यासाठी. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती कच्च्या पपईचा किस घालून घेऊया आणि याच्यामधलं पाणी काढून घेऊया, जेणेकरून पाणी निघून गेलं ना की सारण अगदी व्यवस्थित तयार होईल आणि पराठा पण फुटणार नाही. तर बघू शकता सर्व पाणी एकदम प्रेस करून काढून घेतलेलं आहे. आता या किसमध्ये बिलकुल पाणी नाही आहे. आता याच्यामध्ये काही वस्तू आपण मिक्स करूया. तर बघू शकता 1 चमचा लाल तिखट पावडर, 1 छोटा चमचा धनेपूड किंवा धने पावडर, 1 छोटा चमचा जिरा पावडर. त्यानंतर याच्यामध्ये टाकूया चवीनुसार बारीक मीठ. त्यानंतर मिरची आले लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर ती पण आपण याच्यामध्ये टाकूया. तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये मिरच्या बारीक करून चिरून पण टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने आपण एकत्र करून घेऊया, जेणेकरून मिश्रण किंवा हे सारण अगदी तयार होईल व्यवस्थित. सर्व मसाला सर्व या पपईच्या किसला सर्व लागला जाईल. तर अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. चपातीचं कणिक आपलं भिजलेलं आहे. त्यानंतर आता एका हातामध्ये जसं आपण पुरणाचं सारण भरतो तसंच गव्हाचं चपाती एवढा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. त्याची गोल वाटी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं सारण घालून अंगठ्याने बोट अंगठ्याच्या बोटांनीच प्रेस करून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं पीठ पण त्याच्यामध्ये वापरायचं आहे, जेणेकरून हाताला पीठ चिकटणार नाही किंवा हे सारण चिकटणार नाही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जे आपण पुरणाची पोळी तयार करतो ना सेम तसंच. तर दोन्ही हाताने हा गोळा असा थोडासा चपटा करून घ्यायचा आहे, जेणेकरून पराठा फुटणार नाही. तर बघू शकता आता पोळपाटावरती जास्त दाब न देता हळूवारपणे अलगद हाताने लाटून घेऊया, जेणेकरून पराठा फुटणार नाही. तर आलटून पलटून असा 3 वेळेस पराठा लाटून घेतलेला आहे. तर बघू शकता आपला पूर्ण पराठा लाटून तयार झालेला आहे. तर आता पराठा शेकून घेऊया. तर गॅसवरती तवा तापायला ठेवला आहे, तवा तापलेला आहे, तव्यावरती टाकूया पराठा. पराठा दोन्ही बाजूने शेकून झालेला आहे. आता याला लावूया तूप किंवा तेल. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकता, तर मी तर तेलाचा वापर केलेला आहे. बघू शकता अगदी काठोकाठ टम्म फुगलेला पपईचा पराठा आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व पराठे मी सारण भरून लाटून घेतलेले आहे आणि शेकून पण घेतलेले आहे. सर्व पराठे माझे इथं तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्कीच घरी ट्राय करू शकता. तर सर्व पराठे लाटून तयार आहे. आता आपण हे पराठे दहीसोबत खाण्यासाठी पण रेडी आहे. तुम्हाला एक पराठा मी दाखवत आहे किती मऊ लुसलुशीत आपला पराठा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतरही हा पराठा असाच राहतो. तर बघू शकता काठोकाठ टम्म फुगलेला आपला हा पराठा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.